आज मी ना मम्माला छोटा फिश खायचा इच्छा झाला होता, तर मी मम्माला बोलत होता की छोटा फिश बनवणार. चला
काय झालं?
छोटा फिश.
छोटा फिश. छोटा फिश म्हणजे माहिती आहे का तुला काय ते? तुला माहिती आहे ना? हां, छोटा फिश म्हणजे छोटा छोटा फिश म्हणजे ह्याला काय आवेगच्या भाषेत छोटा फिश म्हणजे हा सुका जवळा. आवेग आहे ना लहानपणापासून आहे ना ह्या जवळ्याला ना छोटा फिश बोलतो ह्या जवळ्याला. तर आहे ना त्याला म्हटलं ना छोटा फिश पाहिजे, तर तो बोलतो हां छोटा फिश, म्हणजे ह्या सुक्या जवळ्याला तो छोटा फिश बोलतो. तर आज मी आहे ना हा जवळा. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आवेगची डिमांड होती छोटा फिश. छोटा फिश म्हणजे आहे ना सुका जवळा. तर आवेग बोलतो कसं आज आहे ना छोटा फिश कर, तर मी आज आहे ना तो आवेगची डिमांड पूर्ण करणार आहे छोटा फिश. छोटा फिश म्हणजे सुका जवळा. तर त्याची आज रेसिपी बनवणार आहे. तर चला तर मग मी तुमच्याबरोबर पण शेअर करते मी कशी बनवते ते तुम्ही बघा. चला, हा आहे ना मी सुका जवळा घेतलेला आहे. तर आवेग ह्याला आहे ना छोटा फिश बोलतो, तर तो छोटा म्हणून तो छोटा फिश बोलतो. तर आहे ना मी ह्याला आहे ना स्वच्छ धुवून घेणार आहे दोन तीन वेळा धुवून घ्यायचा ह्याला.
आणि आपल्या गावाला ना ही सर्रास बनवणार ब म्हणजे बनवली जाणारी ही ही आहे रेसिपी ही आहे.
हो, रेसिपी आहे.
तर कसं ते
ए हे आहे ना हा म्हणजे भाजून पण खातात गावाला, भाजून आणि नंतर वरून त्याच्यामध्ये आहे ना कांदा वगैरे टाकायचा, छान लागतो.
झटपट होणारे हे आहे असं रेसिपी.
कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो घेणार आहे. कांदा ना बारीक चिरून घेते, टोमॅटो ना बारीक चिरून घेते, टोमॅटो पण बारीक चिरून घेते. तवा ठेवला गॅसवर आता आपल्यासाठी. आणि आता ना मी तेल टाकते त्याच्यामध्ये.
आज जी रेसिपी किंवा होणार आहे ना भाजी, जवळ्याची भाजी, तर आपल्या सगळ्यांच्या घरी कोकणातली जेवढी लोक आहेत ना आपली कोकणी लोक, सगळ्यांच्या घरी सर्रास बनवली जाणारी भाजी किंवा रेसिपी म्हणजे जवळा. जवळा असल्या की कसं दोन घास किंवा दोन दोन भाकरी जास्त जाणार, म्हणजे सुका जवळा वगैरे.
दोन घास दोन भाक भाक भाकरी जास्त कांदा टाक.
कांदा आणि लवकर म्हणजे कसं झटपट लवकर, म्हणजे असं काय काय भाजी वगैरे नसेल किंवा असं ज्या दिवशी नॉनव्हेज खायचा वार असेल तर लगेच होणारी रेसिपी.
पटकन होते.
गावाला कसं ओली मच्छी वगैरे जवळ नसते ना, सुका जवळा सगळ्यांच्या घरी असतोच. तर कधी वाटलं नॉनव्हेजच्या दिवशी तर आठवड्यातून एक दोन दिवस तरी सगळ्यांच्या घरी नक्कीच बनत असतात.
आणि गावी कसं वर्षभर म्हणजे असं तो साठवूनच ठेवतात ना जवळा.
साठवून ठेवतात. पावसाळा चालू व्हायच्या अगोदरच कसं भरूनच ठेवतात वर्षभर पुढे जवळा.
हम्म. हम्म.
हा जवळा पण आपण गावावरूनच आणलेला आहे ना, गावावरूनच आणलेला आहे.
हो, गावाला त्याच्यामध्ये टोमॅटो
आणि सुका जवळा भाजून पण चांगली लागते ना, भाज
भाजून त्याच्यामध्ये कांदा आणि तिखट मीठ वगैरे टाकून छान लागतो.
कांदा तिखट मीठ वगैरे.
आवेगला तसा पण आवडतो. तो पटकन पण होतो. भाकरी भाजून घ्यायचा आणि
भाकरी भाजून झाल्यानंतर त्याच तव्यावर गरम गरम तव्यावर होऊन जातो.
हा हो, चवीपुरतं मीठ टाकते, लाल तिखट, जरा तिखटच चांगला लागतो जरा तिखट, हळद, गरम मसाला,
आणि ज्यावेळेस आंब्यांचा सीझन असतं ना, आंब्याचं फळ टाकलं तर काही विचारूच नका, लयच भारी.
आंबे छान लागतं.
आता सध्या आंब्याचं सुकी वगैरे हे असतात आमसूल वगैरे, कोकम वगैरे काय पण टाकलं थोडं आंबट पाहिजे.
हम्म.
मच्छी कोणती पण आंबट पाहिजेलच, जवळ तर पाहिजे.
त्याच्यामध्ये मी आहेत ना कोकम टाकणार आहे.
आंबटपणा आणण्यासाठी कोकम.
हां, कोकम टाकणार, सगळे नाही टाकणार आहे, नंतर टाकते कोकम, म्हणजे आंबटपणा येईल ना जवळाला.
हम्म. आमच्या आवेगला हा सुका जवळा भरपूरच आवडतो.
हम्म, तो चांगला छोटा फिश
तो लहानपणी त्याला माहिती नव्हतं ना,
छोटा फिश पाहिजे का?
छोटा पीस छोटा पीस. आमच्या घरी पण आठवड्यातून एक दोन एक दोन दिवस तरी बनतोच. आवेगला आवडतो. आवेग पण बघतोय, अरे काय बघ, तुला पण तू पण बनवणार आहेस का?
त्याच्यामध्ये
नाही.
मग रेसिपी शिकून घेते का?
हा.
रेसिपी अशी बोलता येणार नाही.
प्रत्येकाची म्हणजे सगळं ह्याच पद्धतीने करत असतीलच, पण प्रत्येकाची काय काय टाकण्यामध्ये अशी वेगळी वेगळी पद्धत असते.
हम्म.
काय काय जण बटाटा वगैरे पण टाकतात, काय ना काय ऍड करतच असतात.
आणि त्याचा जो स्वाद येतो ना, त्या स्वादाने तुम्हाला खाऊचं वाटतं, तोंडाला पाणी सोडेल.
लपत नाही, तो लपत नाही.
हम्म, वास
सगळीकडे जवळा
संपूर्ण घरामध्ये, घरामध्ये काय बाजूच्या घरामध्ये पण काय रे जवळा वाजल्यास काय विचारतात, जवळ सुकटं वगैरे झाले तर.
हे बघा, हा झालेलाच आहे जवळा आपला. तर ते वर वरून आहे ना कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते.
हार्डली पाच मिनिटामध्ये होतं ना.
हां, लगेच होतो.
चला, अशा प्रकारे हा जवळाची रेसिपी, जवळाची भाजी काय बोलाल ते झालेलं आहे. आणि आमच्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे. चला तुम्ही पण या जवळाची जवळ्याबरोबर भाकरी खायला.
गॅस बंद करा.
ह्या व्हिडिओला तुर्तास इथेच पूर्णविराम घेऊया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.